ही देवाची अंगी आहे. ही खास हँडवर्क आपण ज्याला म्हणतो, या हातमागाने हातकलाकारीने बेंगलोरवरून बेंगलोर सिल्कच्या कापडावर ही देवाची अंगी तयार करून घेतलेली आहे. हा देवाचा शेला आहे, हा सुद्धा खास तयार करून आणलेला हा देवाचा शेला आहे.
परत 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 दाखवा शेला.
हा देवाचा पूर्णतः असा शेला आहे. आणि हे देवाचं पूर्ण बेंगलोरी रेशमी वस्त्र आहे. आणि हे परत त्या शेलाच्या सोबत हे अजून एक उपरणा देवाच्या अंगावर घालायची पद्धत असते, हे ते उपरणं आहे. आणि ही आईसाहेबांची साडी आहे.
पैठणी
नाही, ही पैठणी नाही, ही पट्टू सिल्क आहे.
पट्टू सिल्क.
पट्टू सिल्क म्हणजे खास बेंगलोर भागात कर्नाटकामध्ये या साडीला खूप वेगळं वैशिष्ट्य असं असतं. आणि याचा पदर देवाचा पदर उघडा, याचा जो पदर आहे अतिशय सुंदर असा याचा पदर आहे. हे सगळा ड्रेस बेंगलोरच्या एका भाविक भक्ताने दिलेला आहे आणि त्यांनी त्याचं नाव गुप्त ठेवायला सांगितलं.